मराठा साम्राज्याची शेवट कशी झाली या व्हिडिओच्या सेकंड पार्टमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अजूनही तुम्ही जर फर्स्ट पार्ट बघितला नसेल तर वर I button दिसत असेल तिथे क्लिक करून तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ बघून घ्या, कारण की तुम्ही जर डायरेक्टली या व्हिडिओवर आलेला असाल तर कदाचित तुम्हाला ही माहिती कळणार नाही. वर आयचं बटन दिसत नसेल तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये एकदम टॉपला एक लिंक दिसत असेल, त्या लिंकवर क्लिक करून याच्या आधीचा पहिला पार्ट तुम्ही नक्कीच बघून घ्या. आणि जर तुम्ही पहिला पार्ट ऑलरेडी बघितलेला असेल तर चला आपण दुसरा पार्ट सुरू करूया. आता जी कलकत्तामध्ये ब्रिटिश सरकार होती आणि जी बॉम्बेमध्ये होती, हे दोघंजण एकत्र येऊन पुण्यावर हमला करतात आणि यात इंग्रज गडबड ही करतात की कलकत्तापासून ब्रिटिशची आर्मी इथपर्यंत पोहोचण्याच्या आतच बॉम्बे ब्रिटिश मराठ्यांवर युद्ध सुरू करून देते. पण हे यांचे सैनिक इथपर्यंत पोहोचण्याच्या आधीच मराठा एम्पायर इंग्रजांना तिथेच हरवून टाक. हे युद्ध झालं होतं वडगावमध्ये, म्हणूनच याच्यानंतर जी ट्रिटी साईन केल्या जाते त्याला ट्रिटी ऑफ वडगाव म्हणून ओळखलं जातं सतराशे एकोणऐंशी मध्ये. या ट्रिटीमध्ये मेन्शन आहे की बॉम्बे ब्रिटिशने जितके पण मराठ्यांचे टेरिटरीजवर कब्जा मिळवलेला आहे ते मराठ्यांना वापस देण्यात यावे आणि जी कोलकातावरून ब्रिटिश सैन्य येणार होतं त्यांना लगेच वापस जाण्यास सांगण्यात यावं. कलकत्तामध्ये असलेल्या वॉरन हेस्टिंग्स हे पुन्हा एकदा परेशान होऊन जातात. पुन्हा त्यांचं तेच म्हणणं येतं की बॉम्बेमधल्या असलेल्या ब्रिटिशांना ते म्हणतात की तुम्हाला कोण अधिकार देत आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारच्या ट्रिटी साईन करत आहात कोणासोबतही? मी तर तुम्हाला कुठलीच ऑथॉरिटी देत नाहीये, मी आहे गव्हर्नर जनरल इंडियामधला.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
ह्या सगळ्या तणावाच्या वातावरणामध्ये नाना फडणवीसला एक गोष्ट रिअलाइज होती. तेव्हा त्यांना ही गोष्ट लक्षात आलेली होती की इंग्रजांचा नेमका उद्देश काय आहे. इंग्रजांना मराठा एम्पायरला हरवून पूर्ण भारतावर त्यांचं वर्चस्व स्थापित करायचं. नाना फडणवीस हे बुद्धिमत्तेने ह्या गोष्टीला योग्य वेळेत रिअलाइज करून घेतात, म्हणूनच त्यांनी एक नवीन स्ट्रॅटेजी बनवली. जे आजूबाजूला टेरिटरीज होत्यात वेगवेगळ्या राज्यांच्या, त्यांच्यासोबत एक कम्युनिटी बनवल्या जाते, एक अलायन्स बनवल्या जातं फडणवीसच्या साईडने. त्यात होते हैदराबादचे निजाम, म्हैसूरचे हैदर अली, अर्कोटचे नवाब, मुघलचे दुसरे शहा आलम. हे सगळे एकत्रित करून नाना फडणवीस यांनी खूप मोठी एम्पायर बनवली होती, एक खूप मोठी युनिटी बनवली होती इंग्रजांच्या अगेन्स्टमध्ये. हे युद्ध भारतभरात वेगवेगळ्या ठिकाणी बघायला भेटलं होतं, पण आतापर्यंत मराठा अँग्लो वॉरच चालू होते. काही टेरिटरीजवर ईस्ट इंडिया कंपनी आपलं वर्चस्व स्थापित करते, जसं की अहमदाबाद आणि ग्वालियर. खूप साऱ्या ठिकाणी मराठा ते क्षेत्र जिंकतात. हे युद्ध खूप वर्ष असंच चालू राहिलं. त्यानंतर अशी एक सिच्युएशन आली की इंग्रज आता याच्यापेक्षा जास्त एरिया ऑक्युप करू शकत नव्हते आणि मराठ्यांना पण इंग्रजांना पूर्ण संपवण्याचा चान्स पण भेटत नव्हता. एक असं समजू शकतो की ती इथे एक लॉकची सिच्युएशन झाली होती, ते एकमेकात गुंतून गेलेले होते. फायनली दोन्ही बाजूंनी हा निर्णय घेतला जातो सतराशे ब्याऐंशी मध्ये की आता या वॉरला थांबवण्यात यावं म्हणून. त्यावेळेस ट्रिटी ऑफ सालबाई साईन केल्या जाते. आणि तसं बघायला गेलं तर अँग्लो मराठा वॉरमध्ये आणि या वॉरमध्ये पण मराठ्यांचं खूप जास्त वर्चस्व बघायला भेटलेलं होतं, म्हणून या वॉरमध्ये कोण जिंकलं तर याचं पूर्ण क्रेडिट मराठ्यांनाच दिलं जातं. सोप्या भाषेत बघायला गेलं maratha empire हे आपल्या सगळ्या टेरिटरीजला डिफेंड करण्यात सक्सेसफुल झालेलं होतं. या ट्रिटीनुसार खूप साऱ्या टेरिटरीजला मराठ्यांना वापस दिल्या जातं आणि त्यानंतर त्यात एक दुसरा मुद्दा होता की ईस्ट इंडिया कंपनी सालसेट आणि छोटे मोठे आयलंड इंग्रजांकडेच राहतील. ब्रिटिश आता फायनली डिक्लेअर करतात आता ते कुठल्याही कंडिशनमध्ये रघुनाथ रावांना सपोर्ट नाही करणार म्हणून. आणि आता दोन्ही साईड हे गोष्टी ॲग्री करून टाकतात की रघुनाथराव आता वॉरपासून दूर राहतील, पॉलिटिक्सपासून दूर राहतील, त्यांना आम्ही वार्षिक काहीतरी पेन्शन म्हणून देऊ आणि ते या सगळ्या गोष्टीपासून दूर राहतील. पुन्हा त्यांना तीन लाख रुपये वार्षिक ही पेन्शन डिसाईड केलं जातं. आणि या ट्रिटीनुसार मराठा पण ही गोष्ट डिक्लेअर करतात की आम्ही कुठल्याच दुसऱ्या देशांच्या लोकांसोबत कुठल्याच डील करणार नाही, जसं की मागच्या वेळेस फ्रेंचसोबत जाऊन हात मिळवलेला होता. आणि असं केल्यानंतर फायनली ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठ्यांमध्ये वीस वर्षापर्यंत एक शांत वातावरण बघायला भेटतं. पण यात एक फॅक्ट असा आहे की ही शांती फक्त मराठ्यांमध्ये आणि इंग्रजांमध्ये आहे. मराठ्यांसोबत आणि बाकीच्या टेरिटरीजसोबत इथे शांतीचा उल्लेख नाहीये. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, सतराशे एकोणऐंशी मध्ये मराठ्यांनी हैदराबादचे निजाम आणि मसूरचे हैदर अली यांच्यासोबत अलायन्स बनवलेले होते ब्रिटिशांना हरवण्यासाठी. पण हे अलायन्सेस फक्त सतराशे ऐंशी पर्यंतच बनून राहिले. त्यावेळेस हे सगळे एकत्र येऊन मसूर किंगडमवर अटॅक करतात. ईस्ट इंडिया कंपनी ॲक्च्युली मध्ये मराठ्यांचा वापर करत होती मसूरला हरवण्यासाठी. ह्या वीस वर्षात इंग्रजांकडून एक खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला होता, ते पण मराठ्यांच्या बिहाफमध्ये. म्हणजे मराठ्यांचा वापर करून इंग्रजांनी हा एक काटा काढलेला होता. या मसूरची एक वेगळीच कहाणी आहे, याच्यासाठी मी नंतर कधीतरी एक स्पेशल व्हिडिओ बनवेल मसूर किंगडम वर आधारित. पण आता सध्या आपण जाऊयात लगेच अठराशे एक मध्ये. या काळात मराठ्यांमध्येच खूप मोठ्या प्रमाणात वाद बघायला भेटतात. हे वाद समजून घेण्याच्या आधी आपल्याला एक गोष्ट समजून घेणं खूप गरजेची आहे. मराठा एम्पायरला या काळात मराठा कॉन्फेडरसी म्हणून ओळखल्या जाऊ लागलं. ही मराठा कॉन्फेडरसी पाच फॅक्टरवर आधारित. या पाचही फॅक्शनचा वेगळे वेगळे लीडर होते. पहिले होते बरोड्याचे गायकवाड, नागपूरचे भोसले, इंदोरचे होळकर, ग्वालियरचे सिंधिया आणि त्यानंतर पुण्याचे पेशवे. ह्या पूर्ण कॉन्फेडरसीचा हेड ॲक्च्युली पेशवांनाच म्हणला जातो. खरं बघायला गेलं छोटे मोठे कॉन्फ्लिक्ट्स तर पहिल्यापासूनच चालत होते, पण हे शेवटपर्यंत एक युनायटेडच होते, एक मजबूत ढाचा होता जे तुटणं शक्य नव्हतं. पण ते पण काही काळापर्यंत. अठराशेच्या काळामध्ये नाना फडणवीस यांचं निधन झालं होतं आणि त्यानंतर याच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट्स खूप मोठ्या प्रमाणात वाढायला लागला आणि इंग्रजांना याचा फायदा उचलणं खूप चांगल्या पद्धतीने येत होतं. कुठल्याही टेरिटरीमध्ये जर इंटरनल कॉन्फ्लिक्ट्स बघायला भेटले तर त्याचा फायदा इंग्रज उचलणारच, हे एक वास्तविक सत्य बनून गेलेलं होतं. मित्रांनो, तुम्हाला जर अशा प्रकारच्या माहिती ऐकायला खूप आवडतं तर मी तुम्हाला रिकमेंड करेल की कुकू एफ एम ॲप हे तुम्ही यूज करा. याच्यामध्ये खूप चांगल्या चांगल्या प्रकारचे पुस्तकं तुम्हाला ऑडिओ बुकच्या रूपात ऐकायला भेट. सिम्पल आहे, ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला जे आवडेल त्या आवडीनुसार खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं आहे, तुमच्या इंटरेस्टनुसार आहे आणि खूप सोप्या भाषेत विश्लेषण करण्यात आले. त्यामध्ये मराठीमध्ये पण खूप सारे पुस्तकं आहेत. मी पण स्पेशली ऐकतो आणि मी रिकमेंड करेल की तुम्ही पण कुकू एफ एम ॲप्लिकेशनचा यूज करा, जेणेकरून तुम्हाला पण तुमच्या माहितीत खूप जास्त भर पडेल. आणि याच्यामध्ये फॅमिली प्लॅन्स पण तुम्हाला बघायला भेटतील आणि इंडिव्हिज्युअल प्लॅन पण बघायला भेटतील. मी खाली दिलेल्या लिंकवर जर तुम्ही क्लिक करून हे ॲप्लिकेशन जर डाउनलोड करत असाल आणि रजिस्ट्रेशन करत असाल तर तुम्हाला स्पेशल डिस्काउंट पण मिळणार आहे. नाहीतर तुम्ही व्हिडिओत दाखवलेले हा कुपन कोड वापरून पण तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. चला तर पुन्हा आपल्या व्हिडिओकडे पुन्हा वळूया. अठराशेच्या शतकामध्ये गव्हर्नर जनरल होते लॉर्ड वेलेस्ली. हे पाचही फॅक्शनच्या मराठा लीडर्सला इन्व्हाइट करतात आणि त्यांना सांगतात की आमच्यासोबत सबसिडरी अलायन्स करा. आणि यात चांगली गोष्ट ही झाली की सगळ्या लीडर्सनी ह्या इन्व्हिटेशनला एक सोबत रिजेक्ट करून टाक. याचं रिझन हे होतं की सतराशे पंच्याण्णव मध्ये दुसऱ्या माधवरावांचं निधन झालं होतं आणि त्यानंतर रघुनाथरावांचा मुलगा म्हणजे दुसरे बाजीराव हे पुढचे पेशवा बनले. तेच रघुनाथराव जे पहिल्या एपिसोडमध्ये पूर्ण गोंधळ झालेला होता, ज्यांच्यामुळे दुसऱ्या बाजीरावांचे संबंध यशवंतराव होळकर सोबत अजिबात जमत नव्हते. दुसऱ्या बाजीरावांनी ॲक्च्युली त्यांच्या भावांना मारलेलं होतं. त्याचमुळे यशवंतराव डिसाईड करतात की आता मी अठराशे दोन मध्ये याचा बदला घेईन. ते डायरेक्टली युद्धाला सुरुवात करतात पेशवा आणि शिंदे यांच्यासोबत. याचा रिझल्ट हा होतो की पुण्याच्या पेशवांना पुणे सोडून जावं लागतं. तर मग आता दुसऱ्या बाजीरावांना दिसतं की आपल्या आजूबाजूला मदतीसाठी कोणीच नाहीये, तर ते कोणाजवळ जातील मदत मागायला? तर ते डायरेक्टली जातात ब्रिटिश सोबत हात मिळायला. ते इंग्रजांना म्हणतात की माझी मदत करा, मला पेशवा परत बनायचा आहे. हे बघून इंग्रजांना डायरेक्टली लालच सुटायला लागते. इंग्रजांना वाटतं की हे खरंच खूप सोपं आहे की लगेच आता पुण्याची पावर त्यांच्या हातात येऊन जाईल. ते दुसऱ्या बाजीरावांना म्हणतात की आमच्यासोबत एक ट्रिटी साईन करा आणि आमच्यासोबत सबसिडरी अलायन्स पण बनवा. या ट्रिटीमध्ये सांगितल्यानुसार साधारण ते सहा हजार लोकांची ब्रिटिश आर्मी ही पुण्यामध्ये स्थापित केल्या जाईल आणि पेशव्यांना सुरतमधला एरिया सरेंडर करावा लागेल इंग्रजांकडे. आणि जसं की इंग्रजांची ही स्टाईलच होती की ते आता कोणासोबतच काही अलायन्स नाही बनवू शकत, कोणासोबतच काही डील नाही करू शकत इंग्रजांच्या परमिशनच्या शिवाय. आणि असं होत असताना बघून शिंदे आणि भोसले खूप जास्त नाराज होऊन जातात. तुम्ही हे काय करायला लागले, इंग्रजांसोबत ही ट्रिटी साईन करायची काय गरज होती? आणि त्यानंतर अठराशे तीन मध्ये एक नवीन युद्धाला सुरुवात होतं, ते म्हणजे सेकंड anglo maratha war. ही स्टोरी अजून रंगत चाललेली आहे. तर हा व्हिडिओ इथेच संपवून आपण स्विच होऊया तिसऱ्या पार्टकडे. तिसरा पार्ट तुम्हाला इथे दिसत असेल. अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच करून घ्या आणि खाली कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा की ही तुम्हाला माहिती खरंच याच्या आधी माहिती होती का. आणि खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून कुकू एफ एम ॲप नक्कीच इन्स्टॉल करून घ्या. आपण भेटूया तिसऱ्या पार्टमध्ये.